नमस्कार मंडळी, आज आपण इथे गौरी आगमनाची नैवेद्याची थाळी बनवलेली आहे. गौरी या माहेरवाशीण असतात आणि जेव्हा त्या माहेरी 2 दिवसासाठी येतात त्या दिवशी पहिल्या दिवशी ना त्या खूप दमलेल्या असतात आणि त्यासाठी म्हणून त्या दिवशी साधा सोपा असा स्वयंपाक केलेला असतो. त्या दिवशी नैवेद्यामध्ये भाजी भाकरीचाच नैवेद्य आमच्याकडे केला जातो आणि दुसऱ्या दिवशी गौरी पूजन असतं. त्या दिवशी पंचपक्वानाचा वरण भात पुरणाचा नैवेद्य केला जातो आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन असतं. पण ज्या दिवशी गौरी आगमन असतं त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य केला जातो. त्याचबरोबर गणपतीसुद्धा आलेले असतात, त्याच्यामुळे एखादा गोडाचा पदार्थ किंवा मोदक केले जातात. तुमच्याकडे कशा पद्धतीने गौरी आगमनाची नैवेद्याची थाळी बनवतात आणि काय स्वयंपाक करतात नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. सगळ्यात अगोदर इथे आपण वरण भाताचा कुकर लावून घेणार आहे. त्यासाठी तांदूळ धुवून घेतलेले आहेत, डाळ धुवून घेतली, एक पेर होईल एवढं ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. डाळीच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. थोडीशी हळद, हिंग आणि एक अर्धा चमचा इथे साजूक तूप घातलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. कुकरच्या तळाशी इथे पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर डाळ आणि तांदळाचा इथे डबा लावून घेतलेला आहे आणि कुकरच्या इथे 3 शिट्ट्या करून घेतल्यात. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण भाजीसुद्धा शेपूची निवडून घेतलेली आहे. कोळी कोळी जे शेपूची देठं असतात ना ती भाजीमध्ये घ्यायची आहेत आणि त्यानंतर स्वच्छ धुवून ही भाजी बारीक अशी चिरून घेतलेली आहे मी. आणि त्याचबरोबर इथे मुगाची डाळ एक 10 मिनटं मी भिजवून घेतलेली आहे. डाळ लगेचच ही मुगाची भिजते. त्यानंतर इथे मिक्सरचा जार घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एक 3 ते 4 मी हिरव्या मिरच्या अशा घेतलेल्या आहेत. तिखटवाल्या ह्या मिरच्या आहेत आता. त्यामध्येच इथे आलं घातलेलं आहे. देठासकट इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि याचा आपण एक ठेचा इथे तयार करून घेणार आहे. इथे मिक्सरमधनं मी ठेचा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही या मिरचीच्या ऐवजी याच्यामध्ये तिखटसुद्धा घालू शकता. आपल्या इथे मिरचीचा हा ठेचा अगदी बारीक मी करून घेतलेला आहे. त्याचबरोबर आता कढई इथे गरम करून घेतली आणि त्यामध्ये इथे मी 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपण जो मिरचीचा ठेचा करून घेतला आहे तो सगळा घालायचा आणि फोडणीमध्ये चांगला परतवून घ्यायचा. परतवल्यानंतर मस्त खमंग याचा एक वास येतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये हिंग घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर आपण जी डाळ भिजवून घेतलेली आहे ती सगळी भिजवलेली डाळीतलं पाणी काढून टाकायचं आणि ती डाळ ह्याच्यामध्ये घालायची आणि ती पण फोडणीमध्ये परतून घ्यायची. मुगाची डाळ तशी शिजायला फारसा वेळ लागत नाही, पण अशी परतून घेतली ना की ती अजून खमंग होते. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जी चिरलेली शेपू आहे ना तो सगळा घालायचा आहे आणि तो पूर्ण ह्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
शेपू फोडणीमध्ये घातल्यानंतर ना तो भरपूर असा वाटतो आपल्याला, पण जसं आपण परतवत जातो तसं तसं त्याची क्वांटिटी कमी होत जाते. शेपू पूर्णपणे इथं विरघळतो. तुम्ही बघू शकता आता हा शेपू विरघळून अगदी थोडा झालेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि पुन्हा एखाद 2 मिनटं वाफ येऊ द्यायची. शेपूला इथे मी 2 मिनटं वाफ येऊ दिलेली आहे आणि बघू शकता तुम्ही आता पुन्हा हा चांगला मिक्स करून घ्यायचा. आता मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर इथे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. बाकी इतर कुठलेही मसाले याच्यामध्ये घालायची आवश्यकता लागत नाही. आपण जो मिरची, कोथिंबीर आणि आल्याचा जो ठेचा करून घेतला आहे त्यामुळे या भाजीला एक अप्रतिम अशी चव येते. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि पुन्हा एखाद मिनटं चांगली वाफ येऊ द्यायची, म्हणजे आपण जे मीठ घातलेलं आहे त्याची चव पूर्णपणे भाजीमध्ये उतरेल. आता एखाद 2 मिनटं होऊन गेलेली आहेत, झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त आपली ही शेपूची भाजी तयार झालेली आहे. कुकरच्या पण आपल्या इथे 3 शिट्ट्या झाल्या होत्या आणि मस्त अशी मऊसूत अशी डाळ शिजलेली आहे. आता ही एकसंध एकसारखी अशी करून घेण्यासाठी रवीने पहिल्यांदा मी डाळ घुसळून घेतली पूर्णपणे आणि एकसारखी अशी करून घेतली. त्यानंतर ह्याच्यातले मी थोडंसं वरणासाठी म्हणून काढून घेणार आहे आणि उरलेल्या डाळीची आमटी करणार आहे. इथे एका दुसऱ्या पातेल्यात वरणासाठी मी डाळ इथे काढून घेतली. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर घातलेली आहे. तुम्ही ज्यात जिरेपूडसुद्धा तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. मिक्स करून घेतलं, साधं वरण इथं तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती एक पॅन गरम करून घेतला, त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे आणि मोहरी इथे चांगली आता फुलली आहेत. त्यानंतर याच्यामध्ये कढीपत्त्याची काही पानं घालायची, एक पाव चमचा होईल एवढा हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. सगळ्या गोष्टी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घातलं आहे आणि इथे 1 चमचा गोडा मसाला घातलेला आहे. तिखट आणि मसाला तुम्ही तुमच्या अंदाजानुसार इथे कमी जास्त करू शकता. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जी उरलेली डाळ ठेवली होती ती सगळी याच्यामध्ये घालायची आहे. डाळीच्या डब्यामध्ये मी थोडं पाणी ॲड करून घातलेलं आहे. आमटी तुम्हाला किती पातळ हवी ना त्यानुसार इथे पाणी घालायचं आहे. सगळं पुन्हा एकत्र मिक्स करून घ्यायचं व्यवस्थितपणे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर गुळाचा एक छोटा खडा घातलेला आहे आणि त्याचबरोबर इथे 3 मी आमसुलं घातलेली आहेत. आमसुलामुळे या आमटीला टेस्ट खूप छान येते. त्याचबरोबर इथे ओलं खोबरं आणि बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची. सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थितपणे आणि आता ही आमटी एक 10 मिनटं चांगली उकळू द्यायची. म्हणजे आपण जे गोडा मसाला, लाल तिखट घातले किंवा आमसूल आणि गूळ घातलेला आहे त्याची चव ह्या आमटीमध्ये पूर्णपणे उतरते. मस्त आपली ही आमटी इथे तयार झालेली आहे. 10 मिनटं चांगली उकळून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता भाकरी करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे माझं ताजंच तयार केलेलं पीठ आहे, त्याच्यामुळे की नाही मी याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करणार नाही आहे.
तर थोडंसं पीठ मी इथे बाजूला काढून घेते, जे आपल्याला भाकरीला लावण्यासाठी पाहिजे म्हणून. जर तुमचं हे ज्वारीचं पीठ खूप दिवसाचं असेल तर तुम्ही गरम पाण्याचं आदण ह्याच्यामध्ये घाला, म्हणजे की नाही भाकरीला तडा वगैरे जाणार नाहीत किंवा चिरा पडणार नाहीत आणि व्यवस्थित आपली भाकरी होते. पण जर तुमचं पीठ हे 4-5 दिवसच दळून आणलेलं असेल, ताजंच असेल, तर तुम्ही की नाही त्याच्यामध्ये थंड पाण्याचासुद्धा वापर करू शकता. मी आता थंड पाणीच इथे घातलेलं आहे, म्हणजे नॉर्मल आपलं जे घरातलं असतं ते. आणि पीठ इथे चांगलं भिजवून घ्यायचं आहे आपल्याला, थोडं थोडं पाणी घालून हे चांगलं ज्वारीचं पीठ ना मळून घ्यायचं आहे. असं तुम्ही जेव्हा चांगलं हे पीठ मळता की नाही त्यावेळेला ती भाकरी की नाही अगदी छान येते, कुठेही चिरा जात नाही, एकसारखी थापली जाते. आता बघू शकता तुम्ही हे पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. यातला एक गोळा काढून घेते आणि आपल्याला इथे भाकरी करायची आहे. त्यासाठी गोलाकार असा गोळा तयार करून घेतलेला आहे. तळाला खाली पीठ घालायचे परातीमध्ये आणि भाकरी या प्रकारे थापून घ्यायची.
भाकरी थापताना खालच्या बाजूला पीठ घालायचंच आहे, त्याचबरोबर की नाही हातालासुद्धा जरा पीठ लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं की वरची बाजू जी आहे ना ती हाताला चिकटत नाही आणि भाकरी पटकन पुढे सरकते.
इथे आपली भाकरी पण तयार झालेली आहे. तवा पण मी इथे गरम करून घेतलेला आहे आणि जी भाकरीची खालची जी पिठाची बाजू असते ना ती तव्यावरती घालायची वरच्या बाजूला येईल अशी, आणि त्याला वरतून पाणी लावून घ्यायचे आपल्याला इथे. गौरी आगमनाच्या दिवशी ना आमच्याकडे भाजी भाकरीचा नैवेद्य आणि एखादा गोडाचा पदार्थ किंवा कोणताही मोदक असा केला जातो. प्रत्येकाच्याकडे वेगवेगळी अशी पद्धत असते. आता आपण जी तव्यावर भाकरी घातलेली आहे ना ती उलटून घेऊया. पाणी जे आहे ना ते सुकलं भाकरीवरचं की ती भाकरी उलटून घ्यायची आणि खालच्या बाजूने पुन्हा शेकून घ्यायची. आता मस्त अशी भाकरी इथे शेकून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता छान अशी फुगलेली आहे. मस्त अशी टम्म ह्या भाकऱ्या फुगतात. मस्त आपली इथे भाकरी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. दोन्ही बाजूला छान अशी मी शेकून घेतलेली आहे भाकरी. ते सगळ्या बाकीच्या पण मी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण रव्याचे मोदक करणार आहोत. त्यासाठी कढई गॅसवरती गरम करून घेतली, त्याच्यामध्ये 3 चमचे मी इथे साजूक तूप घातलेलं आहे. अंदाजे एक पाव वाटी इथे साजूक तूप घातलेलं आहे. त्यामध्ये 1 वाटी मी जाड रवा घातलेला आहे. रवा आता तुपावरती आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. एखाद मिनिट झालेला आहे. रवा आता तुपामध्ये चांगला मिक्स करून भाजून घेते आहे. त्याचबरोबर आपण इथे पाणीसुद्धा गरम करून घेतोय. 1 वाटी रव्यासाठी मी 2.5 वाटी इथे पाणी घेतलेलं आहे आणि ते गरम करत ठेवलेलं आहे. त्याचबरोबर या रव्यामध्ये पुन्हा मी 1-2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि पुन्हा हे रवा मी भाजून घेते. हलकासा सोनेरी याचा कलर येईपर्यंत मी हा रवा चांगला भाजून घेतला आहे आणि भाजलेल्याचा मस्त असा वाससुद्धा येतो. रवा आपला इथे भाजून झालेला आहे. त्याचबरोबर पाणीसुद्धा चांगलं उकळून घेतलेलं आहे.
आता रवा चांगला भाजलेला असल्यामुळे पाणी घातल्याबरोबर हे चांगलं फुलतो. आता हे उकळलेलं गरम पाणी आहे ना सगळं रव्यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं करून घालायचं आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काय होतं की रव्याच्या काही गाठी तयार होत नाहीत. एकदम जर तुम्ही सगळं पाणी घातलं तर रव्याच्या गाठी तयार होतात. आता थोडं थोडं करून मी सगळं इथे पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित रवा ह्या पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता हा रवा की नाही चांगला शिजू द्यायचा, त्यासाठी झाकण ठेवायचं आणि एक दोनच मिनटं फक्त वाफ येऊ द्यायची. 2 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून घेऊया. आता याच्यामध्ये साखर घालणार आहे, त्यासाठी म्हणून मी पाऊण वाटी इथे साखर घेतलेली आहे. 1 वाटी मी इथे रवा घेतला आहे, 1 वाटी रव्यासाठी पाऊण वाटी इथे साखर घेतली. तुम्हाला जर गोड कमी आवडत असेल तर तुम्ही अर्धा वाटीसुद्धा साखर घेऊ शकता. सगळं पुन्हा साखर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. साखरेला पाणी सुटतं आणि हा शिरा की नाही जरासा आता पुन्हा पातळसर असा होतो, मऊसूत असा होतो. अजून पुन्हा झाकण ठेवायचं आणि हे पाणी आता आवळून येण्यासाठी म्हणून पुन्हा वाफ काढून घ्यायची. म्हणजे जे आपण जो पातळ झाले साखर घातल्यानंतर तो पुन्हा घट्टसर असा होतो. त्याचबरोबर वेलची पावडर पण इथे खलबत्त्यामध्ये मी फ्रेश अशी कुटून घेतली आहे, त्याचा स्वाद मस्त लागतो अशी ताजी घातल्यानंतर. आणि त्याचबरोबर 1 चमचा इथे साजूक तूप घातलेलं आहे. आणि आता शेवटला असं तूप घालायचं म्हणजे या शिऱ्याला की नाही चकाकी पण छान येते आणि चव पण छान येते. वेलची पावडर आणि तूप घातल्यानंतर पुन्हा हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे गॅस बंद करते. मस्त वाफ आलेली आहे, त्याच्यामुळे शिरा हा तयार झालेला आहे. आता एका ताटलीमध्ये हा शिरा पूर्ण काढून घ्यायचा, कारण आपण हे शिऱ्याचे इथे मोदक करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला पूर्णपणे हा जरा कोमटसर किंवा थंडसर असा करून घ्यायचा आहे. अगदी थंड करायचा नाही आहे, हलकासा कोमट होईपर्यंत हा ताटलीमध्ये असा पसरून घ्यायचा आहे आपल्याला. त्याचबरोबर इथे गार्निशिंगसाठी मी बदामाचे काप करून घेतलेले आहेत. मी शिऱ्यामध्ये कुठलेही ड्रायफ्रूट्स घातलेले नाही आहेत, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. मी फक्त मोदकालाच इथे गार्निशिंगला ड्रायफ्रूट्स लावणार आहे. आता शिरा हलकासा की नाही कोमटसर झालेला आहे. एक 5 मिनटं मी साईडला ठेवला, त्याच्यानंतर हा चांगला असा मळून घ्यायचा. म्हणजे जर काही गाठी असतील तर त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आणि एकसारखा हा मऊसूत असा शिरा हाताने करून घ्यायचा. त्यानंतर मोदकाचा एक साचा इथे घेतलेला आहे, त्यामध्ये मी तुपाने इथे पहिले तर ग्रीस करून घेतलं, म्हणजे जेव्हा आपण याच्यामध्ये शिरा घालणार आहोत तो आतमध्ये चिकटू नये साच्याला म्हणून. आणि या प्रकारे शिरा असा मस्त मऊसूत आपण करून घेतलेला आहे. गोळा असा करून घ्यायचा आणि आतमध्ये साच्यामध्ये असा भरायचा, पूर्णपणे असा दाबून भरायचा, म्हणजे ज्याच्या कळ्या आहेत की नाही छान अशा दिसतात. आता दाबून घेतल्यानंतर पूर्ण साईडला जे निघालेला असेल शिरा एक्स्ट्रा बाहेर तो सगळा काढून घ्यायचा आणि उरलेला पुन्हा आतमध्ये दाबून घ्यायचा. मधनं अशी जी चीर असते ना तिथनं हा काढायचा. त्यानंतर याच्यामध्ये गार्निशिंगसाठी मी इथे बदामाचा एक छोटासा तुकडा लावलेला आहे आणि व्यवस्थित पुन्हा प्रेस करून घ्यायचं, म्हणजे की नाही आपण जो बदामाचा तुकडा लावला आहे की नाही तो व्यवस्थित त्याच्यामध्ये आतमध्ये जातो आणि व्यवस्थित सेट होतो. मस्त आपला इथे मोदक तयार झालेला आहे. प्रकारे उरलेले सगळे मोदक आता मी करून घेते. आपला मस्त मऊसूत शिरा असतो ना तो असा गोळा करून घ्यायचा. आता ही दुसरी पद्धत आहे, पूर्ण उघडायचा आणि त्याच्यामध्ये तो घालायचा. साईडला जे एक्स्ट्राचं जे आलेलं असेल ना ते सगळं काढून घ्यायचं आणि असा छान असा दाबून घ्यायचा, म्हणजे कळ्या छान सुटतात त्याच्या, म्हणजे दिसतात कळ्या व्यवस्थित अगदी. मधनं आता हा ओपन करायचा आणि त्यानंतर बदामाचा एक छोटासा काप इथे लावायचा, पुन्हा प्रेस करायचं म्हणजे तो आतमध्ये चांगला दाबला जातो आणि छान दिसतो. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त आपला हा दुसरासुद्धा मोदक तयार झालेला आहे. या प्रकारे आता उरलेले सगळे मोदक इथे करून घेणार आहे. हे मोदक आणि अगदी झटपट होतात, फारसा वेळ लागत नाही हे मोदक होण्यासाठी, अगदी झटपट तयार होतात. आपण दरवेळेला उकडीचे मोदक किंवा तळणीचे मोदक हे करतच असतो. या प्रकारे एकदा शिऱ्याचे मोदक करून बघा, अगदी छान लागतात. तुम्ही आता मी साखर वापरली, साखरेच्या ऐवजी तुम्ही इथे गूळसुद्धा वापरू शकता, गुळातलासुद्धा मोदक करू शकता. मस्त आपले हे मोदक तयार झालेले आहेत आणि किती छान दिसत आहेत बघा. या प्रकारे उरलेले सगळे मोदक मी करून घेतलेले आहेत आणि बघू शकता किती सुंदर असे सुबक झालेले आहेत आणि असं लक्षात पण येणार नाही कोणाला की हे शिऱ्याचे मोदक आहेत म्हणून. चवीला पण अप्रतिम असे होतात. सगळा आपला इथे आता स्वयंपाक तयार झालेला आहे. नैवेद्याची थाळी मी इथे वाढून घेते. मला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही गौरी आगमनाच्या दिवशी तुमच्याकडे कुठल्या पद्धतीचं जेवण केलं जातं तेही सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. यूट्यूबवर व्हिडिओ बघत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर बघत असाल तर नक्की माझ्या पेजला फॉलो करा. मस्त इथे मी नैवेद्याची भाजी, भाकरी, भाताची मूद आणि काकडीचे सॅलेड घेतलं आहे, आमटी आणि आपले मस्त शिऱ्याचे मोदक इथे वाढून घेतलेले आहेत. आणि वरणभाताच्या मुदीवरती इथे आपल्याला तूप घालायचं आहे, भाकरीवरती लोणी ठेवलेलं आहे आणि मोदकावरती पण इथे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी नैवेद्याच्या ताटावरती तुळशीचं पान ठेवायचं. गौरी आगमनाच्या नैवेद्याची थाळी इथे तयार झालेली आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.